कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी-घाटनांद्रे रस्त्यावर गावाजवळच काल रात्री उशिरा अज्ञात इसमांनी एका तरुणाचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली. मृत तरुणाची ओळख सुनील विलास शिंदे, वय वर्ष एकोणतीस अशी झाली असून आज सकाळी व्यायामासाठी गेलेल्या ग्रामस्थांना रस्त्याच्या कडेला त्याचा मृतदेह दिसून आला. ग्रामस्थांनी तात्काळ ही माहिती तिसंगी गावचे पोलीस पाटील यांना दिली. पोलीस पाटील यांनी लगेच कवठेमहांकाळ पोलिसांना कळवलं. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असता तरुणाच्या डोक्यात मोठा दगड घालून खून केल्याचं स्पष्ट झालं. मृतदेहाजवळ रक्ताचे माखलेला दगड व रक्ताचे डाग आढळून आले. पोलिसांनी तो मुद्देमाल म्हणून जप्त केला. यावेळी कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, पोलीस उपनिरीक्षक कोळेकर तसेच पोलीस शिपाई अतुल लोंढे उपस्थित होते. खुनाचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. दरम्यान या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.